नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी या ग्रामीण भागात कार्यरत असलेल्या शैक्षणिक संस्थेला ग्रामीण भागातील उत्कृष्ट शिक्षण संस्था म्हणून गौरवण्यात आलं. हा सन्मान दिनांक चौदा जून रोजी मुंबई येथील ताज प्रेसिडेंट हॉटेल येथे पार पडलेल्या दैनिक नवभारत समूहाच्या पुरस्कार समारंभात करण्यात आला. या भव्य सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिष शेलार, उत्तर प्रदेशचे उच्च शिक्षण मंत्री नामदार आशिष सिंह पटेल, मेघाश्रय सामाजिक संस्थेच्या प्रमुख सीमा सिंग आणि नवभारत वृत्तपत्राचे प्रमुख वैभव माहेश्वरी यांची प्रमुख उपस्थिती होती. तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील, संस्थापक प्राध्यापक डी डी चौगुले, प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर व सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक दीपक भिंगारदेवे आणि प्राध्यापक गजानन पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या सन्मानामुळे ग्रामीण भागातील गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी झटणाऱ्या संस्थांची प्रेरणा वाढली असून तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीनं एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.